नाशिक जिल्ह्यातील 15 विधानसभा मतदारसंघातील जाहीर प्रचार थांबला. 20 नोव्हेंबर रोजी मतदान, जिल्हा प्रशासन सज्ज. नाशिक जिल्ह्यातील 15 विधानसभा 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया होणार असून सर्व निवडणूक यंत्रणा सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. जाहीर प्रचार थांबल्यामुळे उमेदवार आणि राजकीय पक्षांना कोणत्याही माध्यमातून प्रचार करता येणार नाही. मतदानाच्या 48 तास आधीपासून लागू होणाऱ्या आचारसंहितेच्या नियमांचे काटेकोर पालन सुनिश्चित करण्यात येईल. महत्त्वाचे नियम आणि तयारी. जाहीर प्रचारावर बंदी. उमेदवारांना सार्वजनिक सभा, मिरवणुका, इलेक्ट्रॉनिक माध्यमांवर प्रचार करण्यास मनाई. कोरडा दिवस 18 नोव्हेंबर सायंकाळी 6 पासून 20 नोव्हेंबर मतदान संपेपर्यंत आणि मतमोजणीच्या दिवशी 23 नोव्हेंबर संपूर्ण नाशिक जिल्ह्यात मद्यविक्री बंद राहणार. मतदान केंद्रांवरील सुविधा. मतदान केंद्रांवर पिण्याचे पाणी, शेड, टॉयलेट, व्हीलचेअर आणि स्वयंसेवकांची उपलब्धता सुनिश्चित. विशेष मतदान केंद्रे. प्रत्येक मतदारसंघात तीन महिला, दिव्यांग कर्मचारी आणि तीन युवा कर्मचारी संचालित मतदान केंद्र स्थापन. सुरक्षा आणि नियंत्रण. मतदान प्रक्रियेसाठी 3280 केंद्रांचे वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. अवैध व्यवहारांवर लक्ष ठेवण्यासाठी भरारी पथके आणि केंद्रीय सुरक्षा दल कार्यरत असतील. मतदानाची प्रक्रिया आणि ओळखपत्रे. आवश्यक कागदपत्रे. मतदानासाठी आयोगाने दिलेले ओळखपत्र किंवा आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट यांसारख्या 12 मान्यताप्राप्त कागदपत्रांपैकी एक मूळ प्रत आवश्यक आहे. डिजिटल स्वरूपातील कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत. मोबाईल प्रतिबंध. मतदान केंद्राच्या आत मोबाईल आणण्यास मनाई. मतदारांना मतदान केंद्रांवरील सहाय्यता कक्षामधून मदत मिळेल. जिल्ह्यातील 4922 मतदान केंद्रांसाठी 27,071 कर्मचारी आणि 8000हून अधिक ईव्हीएम, व्हीव्हीपॅट आणि कंट्रोल युनिटची व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी शर्मा यांनी मतदारांना शांततामय आणि निर्भय वातावरणात मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलं आहे.
ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली आहे. आपले सर्वांची माहितीसाठी परत सांगतो की मतदानाचा जे दिनांक आहे ते आहे 20 नोव्हेंबर 2024 आणि सकाळी 7 वाजेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. मतदानासाठी जाहीर प्रचारची समाप्ती निश्चित केलेल्या वेळेच्या 48 तास आधी, म्हणजेच आज 18 नोव्हेंबर संध्याकाळी 6 वाजता निवडणुकीचा जाहीर प्रचार समाप्त होणार आहे. मतदान संपण्याकरिता निश्चित वेळ जे आहे ते संपण्याच्या 48 तासाच्या कालावधीत निवडणुकीच्या संबंधात कोणतीही सार्वजनिक सभा किंवा मिरवणुका आयोजित करता येणार नाही.
चलचित्र, दूरदर्शन किंवा तत्सम अन्य उपकरण संचाद्वारे कोणतीही निवडणूक विषयक माहिती जनतेसाठी प्रदर्शित करता येणार नाही. या कालावधीत ध्वनिक्षेपक यंत्र वापरास बंदी आहे. प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर मतदारसंघात बाहेरून आलेले राजकीय पक्ष आणि कार्यकर्ते जे त्या मतदारसंघाचे मतदार नाहीत अशाच्या मतदारसंघातील उपस्थितीवर बंदी आहे. याच कालावधीत जनमत कल चाचणी किंवा कोणत्याही निवडणूक सर्वेक्षणाच्या निकालाची माहिती म्हणजे एक्झिट पोल किंवा ओपिनियन पोल इलेक्ट्रॉनिक माध्यमात प्रदर्शित करण्यास मनाई आहे. जी कोणतीही व्यक्ती वरील तरतुदीचा भंग करेल ती लोक प्रतिनिधित्व अधिनियम 1951च्या कलम 126 अनुसार 2 वर्षापर्यंत आणि ज्याला वाढवता येईल इतक्या मुदतीच्या कारावासाच्या शिक्षेस किंवा दंडाच्या शिक्षेस किंवा दोन्ही शिक्षेस पात्र असेल. निवडणुका खुला, मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजेपासून 20 नोव्हेंबर मतदार संपेपर्यंत कोरडा दिवस पालन करणे तसेच 23/11/2024 रोजी मतमोजणीच्या दिवशी संपूर्ण दिवस नाशिक जिल्ह्यातील सर्व अबकारी अनुज्ञप्ती बंद ठेवण्यासाठी लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951चे कलम 135 ग अन्वये आदेश पारित करण्यात आलेले आहे. अवैध पैसा, दारू, भेटवस्तू वाटपावर निर्बंध घालण्यासाठी भरारी पथके सजग राहणार आहेत. याबाबत सी विजिल ॲपवर तक्रार दाखल करता येईल. सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमाद्वारे आम्ही परत लोकांकडे आवाहन करू इच्छितो की सी विजिल ॲपच्या बद्दल माहिती आणि त्याची जाणकारी आपल्या माध्यमातून सर्वांच्याकडे द्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.